जिल्हा परिषद प्राथमिक शाळा उटी ब्रह्मचारी शाळेच्या शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्षपदी चंद्रकांत ढवळे यांची निवड झाल्याबद्दल शाळेतील मुख्याध्यापक गावकऱ्यांनी भव्य सत्कार केला. सेनगाव तालुक्यातील उटी ब्रह्मचारी येथील उच्च शिक्षित प्रगतिशील शेतकरी चंद्रकांत ढवळे हे शेतीसोबतच गावातील सामाजिक धार्मिक कार्यामध्ये भाग घेऊन सर्वसामान्यांच्या मदतीसाठी सदाग्रही असतात. त्यामुळे त्यांचा उटी ब्रह्मचारी येथे गावामध्ये मोठा जनसंपर्क आहे. त्यामुळं चंद्रकांत ढवळे यांची दिनांक सत्तावीस सप्टेंबर रोजी नुकतीच जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या शालेय व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षपदी निवड झाली. त्यांच्या या निवडीबद्दल शाळेतील मुख्याध्यापक गावकऱ्यांनी स्वागत करत पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. चंद्रकांत ढवळे यांची शालेय व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल शाळेतील शिक्षक तसेच इतर गरजपूर्ण शाळेत चांगले दर्जेदार शिक्षण मुलांना मिळणार आहे, असंही त्यांनी सांगितलं आहे. N T V news Marathi, Hingoli.